नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चिभड जमीन म्हणजेच पाणथळ जमीन, ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं किंवा ज्या अशी जमीन ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा लवकर होत नाही अशी जमीन. तर अशा जमिनीमध्ये कोणते कापूस बियाणे आहेत जे चांगल्या पद्धतीत येतात, म्हणजे या बियाण्यांवर लवकर कोणतीही कीड येत नाही किंवा रोग येत नाही किंवा या जमिनीसाठी ते सहनशील आहेत. तर असे आपण टॉप पाच वाण पाहणार आहोत जे चिभड, चोकण किंवा ज्याला आपण खळगट माती अशी म्हणतो, तर ह्या मातीच्या प्रकारामध्ये येणारे हे टॉप पाच वाण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आज आपण जे पाच वाण पाहणार आहोत त्यापैकी सगळ्यात पहिला वाण आहे यू एस सत्तर सदुसष्ट. आता सत्तर सदुसष्ट जो वाण आहे हा अतिशय चांगला वाण आहे. आमच्याकडे बागायती क्षेत्रामध्ये बरेचसे क्षेत्र असे आहेत की ज्या क्षेत्रामध्ये एकदा पाऊस जर पडला तर पंधरा पंधरा दिवस पाणी जात नाही आणि अशा जमिनीमध्ये हा वाण अतिशय चांगला चालतो. आणि म्हणून आमच्याकडं म्हणजे बागायती क्षेत्रामध्ये यू एस सत्तर सदुसष्ट या वाणाला स सगळ्यात जास्त मागणी आहे. उत्पन्न निश्चित आपल्याला या जमिनीमध्ये कमी मिळतात, परंतु वाण जे आहेत हे सहनशील असल्यामुळं लवकर नुकसान आपलं होत नाही. त्यामुळं हा सगळ्यात पहिला बेस्ट वाण आहे. त्यानंतर दुसरा आहे माहिकोचा त्र्याहत्तर एक्कावन्न, ज्याला आपण धनदेव प्लस असं पण म्हणतो. तर धनदेव प्लस हा जो वाण आहे हा सुद्धा अतिशय चांगला आहे. गेल्या काही वर्षापासून जसं पावसाचं प्रमाण कमी झालं तर आमच्याकडं फारसं काही म्हणजे परिणाम दिसून येत नाही, परंतु पाऊस जरी असला तरीसुद्धा हा वाण जो आहे हा चांगला चालतो. लवकर पाण्यावर त्याचा काही फारसा अटॅक होत नाही, पानं लवकर पिवळी पडत नाहीत. मुळात जसं जसं हा वाण परिपक्व व्हायला लागतो तशी तशी त्याची पानं जी आहेत ही नंतर नंतर गळून पडतात. त्यामुळं फारसा काही इफेक्ट त्याच्यावर सुरुवातीच्या कालावधीमध्ये जाणवतो असं काही दिसलं नाही. त्यामुळं हा एक वाण तुम्हाला अतिशय चांगला पर्याय ठरू शकतो. त्यानंतर तिसरा आहे शिवांश सत्तेचाळीस एकोणपन्नास. शिवांश सत्तेचाळीस एकोणपन्नास हा एक यू एस सत्तर सदुसष्टचाच क्लोन व्हरायटी आपण समजली जाते किंवा त्याच नावाने हा विकला जातो. त्यामुळे शिवांश सत्तेचाळीस एकोणपन्नास हा सुद्धा वाण अतिशय चांगला आहे, खास करून चिबड जमिनीसाठी अतिशय चांगला. अतिशय म्हणण्यापेक्षा याच्या एवढा तर नाही पण चांगला आहे, कारण आपण दोन वर्षापूर्वी लावल्यानंतर ज्या ठिकाणी पाणी जास्त झालं होतं त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगला हवामान आला होता. खूप जास्त प्रमाणामध्ये जर पाणी राहिलं तर याच्या या व्हरायटीच्या पानांवर थोडेसे डाग पडतात, परंतु उत्पन्नावर त्याचा फारसा काही रिझल्ट येत नाही, म्हणजे उत्पन्न फार कमी येत नाही. ज्या प्रमाणात यू एस सत्तर सदुसष्ट उत्पन्नाला पडतो त्याच प्रमाणात शिवान सत्तेचाळीस एकोणपन्नास याचं सुद्धा उत्पादन आपल्याला मिळतं.
आता यानंतर चौथा जो वाण आहे हा वाण या वर्षी मिळेल नाही मिळेल माहिती नाही. मागच्या वर्षी सुद्धा खूप लिमिटेड स्टॉक या वाहनाचा होता. हा आहे नुझीविडू सीड्सचा आशा हा वाण. आशा वाण जो आहे हा बागायती क्षेत्रातला वाण आहे. बागायती क्षेत्रामध्ये जवळजवळ वीस वीस क्विंटलपर्यंत हा कापूस निघलेला आहे. काही कारणास्तव हा दोन हजार चोवीसमध्ये फारसा विकला गेलेला नाही आहे. खूप कमी स्टॉक याचा होता, कारण लीगल प्रोसिजरमध्ये हा वाण अडकलेला आहे. त्यामुळे आता दोन हजार सव्वीस दोन हजार पंचवीसमध्ये मिळेल नाही मिळेल माहिती नाही, परंतु हा वाण सुद्धा अतिशय चांगला आहे आणि चिवड जमिनीमध्ये आपण याचा वापर अगदी आरामात करू शकतो. त्यानंतर पाचवा आहे अजित अकरा नव्याण्णव. सगळ्यात किचकट वाण, म्हणजे जो वेचणीसाठी एवढा किचकट आहे की लेबर अक्षरशः या वाणाला वेचण्यासाठी कंटाळून जातं. जर तुमच्याकडे हे चारही वाण मिळत नाही आहेत आणि तुम्हाला तर कापूस त्या ठिकाणी कापूस लावायचा आहे आणि तुमच्याकडे पर्याय नाही आहे, तर अशा वेळेस तुम्ही अजित अकरा नव्याण्णव या वाणाची निवड करू शकता. निश्चित तुम्हाला वेचणीसाठी त्रास होणार आहे, परंतु हा वाण असा आहे की या वाणामध्ये तुम्हाला कापूस उत्पादन भरघोस प्रमाणात मिळणार आहे, चांगलं उत्पन्न मिळणार आहे. विशेष म्हणजे या वाणावर फारसा काही प्रादुर्भाव आपल्याला जाणवणार नाही आणि जरी पाणी साचून राहिलं तरी या वाणाला चालतं, कारण हा वाण त्या कंडिशनसाठी बनवलेला आहे, सहनशील आहे आणि लवकर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव याच्यावर होत नाही. त्यासोबतच ज्या प्रमाणात बुरशीचा अटॅक असेल किंवा उपळण्याचं जे प्रमाण असेल तर हे या वाणावर कमी आहे. याचा फक्त एकाच दुष्परिणाम, एकाच त्याचा ज्याला आपण म्हणतो की एक साईड इफेक्ट आहे, तो म्हणजे हा वाण वेचण्यासाठी किचकट आहे. कापूस खूप टणक असतो, म्हणजे लवकर त्याचं बोंड जे आहे त्या बोंडातून कापूस बाहेर निघत नाही, एवढाच एक त्याचा निगेटिव्ह पॉईंट आहे. बाकी हे पाच वाण जे आहेत हे तुम्ही चिभड जमिनीमध्ये लावू शकता, जे टॉप वाण आहेत आणि तुमच्या अतिशय फायदेशीर आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा आणि रोज व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.